जवा भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात, भेटल जवा.
आणखीन कोली हाणल्या ढोली आणि चल जाऊ बाजारी.
तुझ्या बायकोशी भांडणं झाली, आता मॅगी तरी बनवता यायला पाहिजे ना.
हा? नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपला स्वागत आहे. तर मित्रांनो, आज अ, गणपतीचा लास्ट दिवस आहे. तर आज आम्ही करणार आहोत फुल धमाल.
मज्जा काही मज्जा करू आज.
आणि आज अ, साहिल वास्कर सांगते की आज आपण रातभर जागा राव ना, जो झोपल त्याला शिमग्याचा सोंग बनवता का?
शंभर टक्के शिमग्याचा सकाळच्या वालखाला नाही पाहिजे असं तोंड करायचं आहे.
तर हा, आणि मित्रांनो, तुम्हाला पण बघायचं असेल तर या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि कोण शिमग्याचा सोंग होतोय तुम्ही या व्हिडिओमध्ये दाखवतोय. आणि चला, आता पुढचे प्रवासाला लागू आपण.
चोरी चप्पा चोरी गरम मसाला पाणीपुरी आम चोरी चप्पा चोरी गरम मसाला. तो एकदाच वाजवत असतो दोन वाजले.
डॉन बाय गणपती दर्शन घेण्यासाठी आलेला आहे. तर डॉन बाय, आपला गोप कुठं आहे? गोप आला आणि आपली चेन काय आहे? चेन
गेली.
गेली.
चपाटली.
चपाटली. एक दिवस दे घालायला मग.
चपाटली.
चपाटली नाही.
आधी नीट कलाला.
हा.
धीरे नीट कलाला.
मग स्कूलला जातोस का नाही? हा, कुठले स्कूलला? हा, कुठले?
तेव्हा Senior.
One two three start.
हे आमचे ढोलकीवाले बाबा. ह्यो कोण झालाय शिमग्याचा सो?
हा.
ह्यो कोण झालाय?
कोण आहात?
आता आमचा थोडा टाइमपास चालू आहे आणि अं, थोडीशी सबसे हटके थोडी गेम चालू आहे.
तो उशी पास करल आणि समज याच्याकडे येऊन गाणी थांबला तर मी त्याला डेअर देईल, मी त्याला काम सांगेल काही पण. आणि जर त्याला नाही आठवलं तर दुसऱ्याने दिलं तरी चालेल.
नाही नाही, त्याला गाणी करायला लागेल. अरे तो साईडला करतो त्याला, चला ना, तो साईडला करा त्याला.
ए
पुढचा गाणी पुढचा गाणी चालू होणार आहे. Pranit Bhoir यांच्याकडे उशी आहे.
ए
पिल्लो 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 Pranit भोईरच्याकडे आहे. पुढचा गाणी स्टार्ट करतो.
माझ्या तू येशील, माझ्या फिरतीची राणी तू होशील का?
का
गोमू संगतीन माझ्या तू येशील
राणी तू होशील का?
अरे डोल अरे कुणाची ओल.
ए, नाही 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 नाही, यावं दे यावं दे. असं नाही आवाजा, असा नाही आवाजा. ए माईक जाऊ देस, गाणी बोलत जाऊ, माईक देस.
हा माहित दे हो.
हा, सुप्रीत भोईर. होऊन जाऊ दे वाटांचा वाटाण्याचा
उडू नको टाना टाना उडू नको टाना टाना टाण्याचा
ओके, धन्यवाद. पावला पिपेरी वाजवतो,
वाजवतोय मामा मामीला नाचवतोय, पावला पिपिरी वाजवतोय
पावला पिपेरी वाजवतो, मामा मामीला नाचवतो.
होय.
आता प्रांजल भोईर.
देवाच्या आधी
तू ना आफरी आफरी व नाच. आफरी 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 आ- बांधे तूने अखियों के दूर, दिल मेरा ही चाचनाया मेरी वो मेरे चेहरे की सुबह जुल्फों की शाम।
अरे त्याची फेफरी वाली फेफरी लावलाय. थोड्याच वेळात पास होईल. तर पुढचा गाणं चालू होतोय. चोरीचा मामला
ए
मामा हे थांबला, चोरीचा मामला मामा हे थांबला, हे हात हातात हात, तूच माझी मैना, करू नको दैना, वैतागा रोड आधी राणी तू
ए बॅकाची ना बॅकल्या ए ए बात यो बात होशील हा.
ना ना राजा ना ना ना.
बाहेर नाही. दोन सेकंद तरी हाताने लावला पाहिजे. हा, एक नंबर दो तो बा त्याला यो.
आता आता ए मुलीचं नाव काय? मुलीचं नाव, मुलीचं नाव काय आहे? सानवी म्हात्रे. सानवी म्हात्रे पकडले गेलेले आहे. या शेवटी वाचकर सांगितलं आहे तुझ्या शाळेची कविता बोल.
हा. हा
Okay sir.
हा बोल.
बोल. डिंग डिंग डिंगोरी गर गर फिरली, चक्कर येऊन पडली, ढपकन धडकली, ट्रिंग ट्रिंग सायकल धाव धाव धावली, बर बर वटकून ढपकन धडकली.
वाट लागते.
अरे गेमच कसा आहे मॅडम? गाणी कुठला बोलत?
ते गायकला थोडा टेन्शन आलेला आहे, गाणी सुचन आहे आणि करत नाही.
हिंदी नाही पाहिजे, मराठी. यस.
तू बोला ना. हा
निशाणा माझा चुकना मना आवरा मना आवरा जे काय रिसा कवरा घेतोय.
अभी मजा आएगा ना भिडू.
बेकॉड बेक केलाय त्याने हा पाणी फुलच्या गुन्ह्यात. जावा भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात.
दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल.
हा हा काय पण नाही आता. हा
शॉर्ट शॉर्ट गाणी.
आणि लगेच काहीतरी.
उशिरे उशिरे.
जगण्याची आशा या मनाची भाषा, तुला बोलता नाही ऐकता समजून घेना, स्वप्नांचे रंग मी तुझ्यात तंग, उरे का की का तुझी साथ संग असताना, आकाशी चंद्र चांदण्या तोडून मी कहाण्या, मनाचा पालना करू बांधून घे जरा झुला, डोल्यात तूच साजरी, सुखाचा स्पर्श तू नवा, तुझ्या विना उरे नार्थ जीवना, उजले तुझ्या हसुनी कांकन.
ओके ओके बस.
अन्वी बाद, अन्वी बाद झालेली आहे.
ए, विनर असेल त्याला काय भेटत?
एक एक मिनिट.
अंकल काहीतरी दे.
पाचशे रुपये,
हा, वादल वारा सुटला गो, वाऱ्याचा तुफान उठला गो.
पाचशे रुपये ना
डांग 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 डांग. असा गाणं बोलता भाई, आला ना तरी गाणी उठवाचा.
तिथे तो देशील.
जमली जमल जमल.
सबका बदला लिया जाएगा आज. तुला ना आपल्या घरात घरात आहेत ना त्यांशी दोघांचं कोणाचं ऍक्टिंग
अरे पोरा काय मध्ये काढलं सगळं भेट आपल्याला. थांब
तुझे आवडते पण ऍक्टिंग करायचे प्रॉपर
मग सांगते काय
मी आधी ऍक्टिंग नाही नाही, तू सांग ना कोणची.
करू शकते.
का
हा ठीक आहे.
इथं राहा बाई, चांगले म्हणा.
रोके
हा हा हा
इथं राहा.
हा.
मी तर इझिली करत.
ये कर माझ्या बाबा.
मोर
हा, चालेल ठीक आहे. तुम्हाला ओळखा हा कोणची करते. हा हा हा.
ओढ ओढ ओढ.
अरे येऊ दे थांब. हा हा चला. अनुसया कुठं आहेस? मला बोलून पण नाही दिली. दुसरी करते हा.
नंतर लाव परत.
रिया तुला माहिती आहे का सगळे असेच वागते, बस तुम्ही समजून घ्यायला पाहिजे.
मी तरी दीदी, तरी दीदी.
नाही हे बघ, दुनिया अशीच असतं म्हणून पैसे कमवायला पाहिजे. समजते का तुला? नाही. नाही, दुसरा बोलते.
नाही
भाई तिचा फोन नाही आला, मला फोन लाव.
ये ये ये
सो मित्रांनो तुम्ही बघू शकता.
पप्पा.
ए, अशी काय वाटत तुम्ही आल्यावर यावशी गाणे बोल कच्चा मग काय येते तुला?
डान्स करता.
नाही नाही अजिबात.
तुला काय हिने केला तसा धनंजयची ऍक्शन सांग.
सोपा चांगला आहे. हा.
नाही नको.
मग काय येते तुला?
गाणी बोल, दोन वाली फक्त बोल.
निकीची कर ना, निकीची ऍक्शन.
बोल, काय येते? पप्पाच्या बद्दल काहीतरी बोल जा.
हा, काहीतरी बोल पप्पा.
दोन शब्द राहू दे.
मी बोलू त्या वाटीचा.
तिला सगळ्यांच्या वाटणीचा इलाज करा, तुला बोलता तुझ्या वाटणीचा बोलतो घे.
पप्पा माझे स्वर्गातले हिरो आहे.
हा? हे बघ, हे असा घेतला ना, असा असा असा. बघ. काय घ्यायचा? दोन सेकंद, दोन सेकंद ठेवायचं. नंतर काय होतं?
बरं तर चिकन वाटतंय.
असं उडवला ना का बा?
मला वाटते बारकी
कोणी का बघू ना, बघू आता काय आपला युट्यूबवर जिंकतंय का बघू ना.
रेडी?
युट्यूबवर जिंकला तर सगळ्यांना वाटेल.
दोन दोन दोन.
अरे भरपूर आहे पोरी मला लग्नाची नाही घाई. अरे भरपूर आहे पोरी मला लग्नाची नाही घाई. बाई पागल झाले का? बाई काय प्रकार?
ओके.
अरे मी बाद आहे. आधीच वाटतंय, त्या वाट्यानेच वाटतंय. धडक पण बोल.
काय सांगते दादा?
डुब जा, डुब जा.
भाऊ कदमची ऍक्टिंग करायला सांग.
ए, का बसा. एक एक दोन चांगले करते. बायकोमध्ये लई चांगले आहे. ए रेडी. आता मित्रांनो, आता अं, तिघा जण आलेले आहेत, सुप्रीत भोईर आणि अं, श्रुती मॅडम आणि आमची मिताली मॅडम. आता बघूया कोण पाचशे रुपये जिंकतोय.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कलले वेदा.
काय होत असतं. ए मिताली, हातांशी ने वाचकाची.
भाव अंतरीचा, कानडा राजा पंढरीचा.
मिताली, आता मिताली आउट झालेले आहे. आता श्रुती मॅडम तिला सांगल काय करायचं आहे, काय तिला परमिशन काय आहे. हा काय नाचून दाखव काय तिने पण.
नाचून दाखव.
आता मिताली मॅडमला नाचण्यासाठी सांगितलेलं आहे श्रुती मॅडमने. आता बघूया मिताली मॅडम नाचणार आहे. चला. अरे मी हाय कोली डोलिया डोलिया मुंबईच्या किनारे, मालकीन कोली हाणल्या डोली आणि चल जाऊ बाजारे. ए, मी हाय कोली डोलिया डोली मुंबईच्या किनारे, मालकीन कोली हाणल्या डोली आणि चल जाऊ बाजारे. ए, ए, डा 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 डा. आणि आता फायनलला सुप्रीत भोई आणि श्रुती मॅडम राहिलेले आहे. आता बघूया कोण जिंकतोय आणि पाचशे रुपयाचा मालकरी होतोय. हे बघ, उशी दिल्याशिवाय घ्यावाची नाही, हातांशी वचकाची नाही. हातां डायरेक्ट दिली ना फास का आऊट, दोन सेकंड ठेवायचा. हा आता बघूया मित्रांनो कोण जिंकतोय. चला वन टू थ्री स्टार्ट.
दुःख अडवायला
उंबरा सारखा
वाट चुकणार नाही जीवन भर, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे तारकासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
पब्लिकने दाखवू नका.
आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र हसला जवळ तर, मित्र हसला जवळ तर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
ए उर्वाचा वर्षी उर्वाचा
चालताना मला देह ठेवा, चालताना मला देह ठेवा असा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा,
पाचशे आहे, पाचशे आहे. हे देते तुला.
ओके. ओय, ए घरांची चिटिंग नका करू तुम्ही. घरांच्या माणसाची कॉल
रिप्ले बघ, रिप्ले बघ, रिप्ले बघ.
दाखव.
आता मित्रांनो थर्ड अंपायर घेतलेला आहे. आता बघू आपण कोण जिंकला आहे.
पंचाले.
हे का
नाही दिलाय तुम्ही ऍक्शन ऍक्शन घेतला.
चुकी धरला, चुकी धरला.
बघ बघ परत बघ.
फोन जरा जरासा पाठी घे, जरासा पाठी घे. श्रुती गाणी श्रुती हो फक्त.
अरे भाई
विलास हा, the winner आहे सुप्रीत भाई.
दुईचा विन झालेला आहे.
हॅलो, पाच हजार रुपये
थांबा, शिक्षा.
जवळ जा ना. ए थांब.
त्यांचे पाया पण.
सगळ्यांचे अं, सगळ्यांचे पाया पाऱ्या आता त्याला हे केलेला आहे.
आई म्हणजे आईची आई.
म्हणजे म्हणजे म्हातारे माणसांना म्हातारे माणसांचे पाय परा सांगला.
आई आहेत ना, त्यांच्या फक्त पाया पड. जाऊ द्या, हा.
हा. जा. वर.
जा.
नाचायचा.
काय बोलायचं आहे?
नाचायला दे, नाचायला. मग नाच. पाया पड नाही तर नाच.
ए, सोय, दोघा जा, दोघा जा. तो. या असा.
हा. आणि मित्रांनो
ओके बस.
आणि दोघाही टफाई दिली मगून बक्षीस दोघांना वाटप दोघा- दोघांना वाटप केला जाईल.
आता काय करायचं?
या कोणतरी द्या.
पंधरा ऑगस्टला बक्षीस भेटेल तुम्हाला.
हे घ्या चला.
तुला दे ना.
हे करायचं का चेक करा.
मोठ्या घरे तो मोठ्याही.
नाही का नाही.
या, इकडं चला. गणपती येते. टाळ्या वाजवा, टाळ्या.
बक्षीस वितरण झालेलं आहे प्रणित भोईर यांच्याकडून.
जाऊ आता.
अ, आता जी उशी काय उशीची स्पर्धा होती त्याच्यामध्ये दोन विनर झालेले आहेत, अ, सुप्रीत भोईर आणि श्रुती वास्कर. तर तुम्हाला कसं वाटलं या ह्याच्याबद्दल जरा आम्हाला सांगा.
मनात
एक मिनिट, एक मिनिट.
बोल.
मला जिंकून लय भारी वाटला, मस्त. मला पण जिंकून लय भारी वाटला.
तो बजाव टाळी.
आता पाचशे रुपयाचा करशील काय?
पाचशे रुपयाचा काय करण्यासाठी
खेलीन.
अरे नऊ दिवस पत्त्यानं हरला तर एक दिवसात जिंकलो.
काय?
मग काय? चला.
आणि आमचा रितेश पाटील यांचं आगमन झालेलं आहे. आमच्या वहिनींचं आगमन झालेलं आहे आणि आमचा डॉन आलेला आहे. डॉन यांचं आगमन झालेलं आहे हाऊजी खेळण्यासाठी. हा हाऊजी खेळण्यासाठी धावत धावत आलेला आहे. काल हाऊजीचा मालक झालेला होता ना, आज आल्या आल्या डायरेक्ट हाऊजीचा तिकीट घेतलेला आहे. काय नको लकी नाही, चांगला नाही. तर मित्रांनो आता रात्रीचे दोन वाजलेले आहेत आणि आमचा जुगाड बसलेला आहे ना. दाद्याचं पैसे गेल्यानंतर तो कावरा बावरा झालेला आहे.
आणि विनी बघ अगरबत्तीचा यो घेऊन आले, काटा घेऊन आले कापूर का.
आलत पक्की टाकली का?
आणि आमच्या आत्यानी गरमागरम मक उकडलेला आहेत, मस्त गरमागरम सोय केलेली आहे जुगारांसाठी. जुगारांना फुल इथं सोय आहे. आता सौरभ वास्कर
वाट लाईट लावलेली आहे.
रातचे तीन वाजलेले आहेत आणि मॅगी बनवायला घेतलेली आहे. आता प्रॅक्टिस करीत लावली त्यांनी लग्नाची, लग्नानंतर याच करायचं आहे.
मॅगी
आता प्रॅक्टिस करीत लावली त्यांनी.
उद्या बायकोशी भांडणं झाले तर मॅगी तरी बनवता यायला पाहिजे ना.
हा
उद्या बायकोशी भांडणं झालं तर मॅगी तरी बनवता यायला पाहिजे, म्हणून ते शिकून घेऊ दे.
ते आपण आहे. पहिल्यांदा बनवतात का याच्या आधी पण बनवलेली?
नाही, बनवलेली आहे आधी बोल, बनवलेली आहे.
हा असं आहे का?
हो,
मग अर्धा तास झाला कौशी आहे किचन मध्ये.
आता सगळा सेटअप करत होतो ना.
असं आहे का?
हम्म, थांब या.
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
आणि सौरभ वास्कर यांच्या तोंडावर मारून खाताय सौरभ वास्कर आणि जतीन भोईर.
ओय तिथे यो बघ, नाईन्टी नाईन रुपयाचा क्रिस्पी व्हेज बर्गर प्लस बीके
काल आई भजी बनवलेली, मला उठवलं नाही झोपायला.
हा आणि मिताली मॅडम जे तोंडाला पाणी सुटलेलं आहे मॅगी
बर्गर किंगचा पिझ्झा पफ. आणि चौतीस मिनिटांनी येईल.
अ, घे.
बघून.
तीन वाजता रिशूचा पिझ्झा येईल.
हम्म,
हा नाही भारी.
स्वतःनी बनवलेली मॅगी भारीच लागते बाबा.
कशा करता? ओ यो
इकडे आता आमचा अं, प्रांजल भोईर
तिचा बघून दे ना तुला
ए चाला.
आमची अं, पिझ्झा मागितला लावल्या काय.
पफ मागवता, पफ पफ.
हा आमचा आमचा दाद्या निसता बाहेर फेऱ्या मारताय. काय झोमॅटोवाला काय येईना. दोनला ऑर्डर केली, आता रात्रीचं साडेतीन वाजलं, पण अजून काय झोमॅटोवाला येईना.
तीन लाईल बोलतो. मोय मोय नाही झाला.
आता कटलून कटलून मना झोपायला जावं लागेल वाटतं. दाद्याचा काय पिझ्झा येईनाय ना, मना खावायला भेट नाही काय. दादा जाऊ का रा? जाव. जा पिझ्झा.